जे निर्णय आला आहे ते सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिला होता की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे जे व्हिप आहेत तेच व्हिप आपल्याला मान्य केलं पाहिजे. आता जे सर्व त्यांनी सांगितलं त्याच्या विरोधात विपरीत एक निर्णय आला आहे, सभापती महाराष्ट्र चे दिले आहेत त्यांनी. खरं तर प्रश्न तुमचा असा आहे की काय अपेक्षा आहे? अपेक्षा काहीच नाही, कारण जेवढे सर्व दस्तावेज आहेत, जे खात्रीचे पुरावे आहेत, ते सर्व सादर केल्यानंतरही त्यांनी असा निर्णय चुकीचा घेतला आहे. म्हणजे कोणासंगती पण काय पण होऊ शकतो. आम्ही लढा द्यायला तयार आहे. जे पण निर्णय येणार, चुकीचा येणार तर आम्ही लढा देणार, चांगला येणार तर स्वागत करणार. कारण असं आहे की आज आपण एकमेकांशी जे संवाद साधतोय, आजही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या रजिस्टरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा पक्ष आहे. अजित पवार गुट जे गेला आहे त्यांच्याकडे काहीच नाही आता, आज पण नाही त्यांचं.
नाही, पण कसं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने रजिस्टर आहे, तिकडे पत्रव्यवहार झालेला आहे, तरी देखील अध्यक्ष सांगतात की असे कुठलाही पत्रव्यवहार झालेला नाही. कारण पत्र महापत्रकार परिषदेमध्ये त्यांनी दाखवले देखील दस्तावेज सर्व काय काय आहे, तरी पण तर तुम्ही काय अपेक्षा करता अध्यक्षांकडून?
तेच मी तो आप तेच मी काय अपेक्षा नाही ना आपल्याला. मी तेच सांगू इच्छितो की आम्हाला काहीही अपेक्षा नाही. खरं समोर आल्यानंतरही खोटा निर्णय, चुकीचा निर्णय दिला गेला आहे. म्हणजे उद्या पण काय होऊ शकतो. आम्ही लढा द्यायला तयार आहे, तेच मी सांगतोय. जे करायचं ते करू द्या. आम्ही सत्य आहे, न्याय आहे, त्याच्या मार्गावर चालू आहे. सर्वोच्च न्यायालयाला न्यायालय जे आहे त्यांच्याकडे जाऊया आणि आमची बाजू परत मांडू. जे आहे ते चांगला निर्णय दिला तर आम्ही त्यांचा धन्यवाद करू. चुकीचा निर्णय आला, विपरीत निर्णय आला, सत्याच्या विरोधात निर्णय आला तो आम्ही त्याला लढा द्यायला तयार आहोत.
तर कोकणामध्ये.
नमस्कार. मुंबई शहरामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे प्रतिनिधी म्हणून या शहराशी म्हणजे अनेक वर्षांपासून ज्या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक ज्या सेवा सुविधा या शहरातील नागरिकांना जे उपलब्ध होतात आणि होत आलेले आहेत, तर या संदर्भातल्या ह्या काही एक दोन वर्षांच्या कालावधीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा पायंडा मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त होते आणि आज जे प्रशासक म्हणून जे कामकाज पाहत आहेत यांच्या माध्यमातून काही आम्हाला ठळक अशा ज्या गोष्टी निदर्शनास आल्या आहेत की खरोखरच ते गांभीर्यपूर्वक लक्ष देणं अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर मुंबई शहरातल्या नागरिकांच्या भविष्यातल्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून उपलब्ध होणाऱ्या सेवा सुविधा ज्या आहेत ते त्याच प्रवाती त्याचप्रमाणे अबाधित राहतील किंवा नाही, अशा प्रकारचा आज प्रश्न निर्माण झालेला आहे. याचा प्रमुख कारण जे आहे की आपल्या सर्वांच्याच माहीत आपल्या सर्वांनाच माहिती असेल की मुंबई महानगरपालिकेच्या ज्या ठेवी आहे, म्हणजे अनेक जण सामान्य लोकांपासनं, प्रशासकीय अधिकाऱ्यांपासनं राजकीय लोकांपर्यंत सर्वच लोक ह्या विषयावरती चर्चा करत असतात. आणि ही चर्चा करत असताना आपल्या सर्वांच्याच लक्षात आलं असेल की ह्या मुंबई महानगरपालिकेच्या ज्या ठेवी आहे त्या माध्यमातून या शहराचे जे प्रकल्प आहेत ते प्रकल्प राबवण्याच्यासाठी त्याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये कामकाज पाहिलं जातं. आणि त्याचबरोबर हे प्रकल्पाच्या व्यतिरिक्त आपल्याला या शहराचे जे या महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी किंवा असे अनेक विषय जे महानगरपालिकेशी संबंधित आहे यांचा जो पगार आहे किंवा यांचे जे या ठेवीच्या माध्यमातून त्यांचे जे फंड्स आहेत ह्या सगळ्याच गोष्टी या का या ठेवींच्या माध्यमातून पाहिले जायचे. आपल्याला म्हणजे धोका धक्कादायक बाब तर ही आहे की कोट्यावधी रुपये या दोन वर्षांमध्ये सुशोभीकरणाच्या नावावरती खर्च करण्यासाठी हे प्रशासकीय अधिकारी आग्रही झाले. हे काम पाहत असताना त्याचा त्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर मुंबई शहराच्या सुशोभीकरणाखाली, त्याचबरोबर जी ट्वेंटीच्या त्या कामकारा कामकाजासाठी किंवा त्याच्यानंतर रिसेंटलीच आपण जे हा नागरी सागरी सेतू जो आपण पाहिला, ट्रान्स हार्बरचा जो आहे त्याच्या संदर्भातल्या ॲडव्हर्टाइजमेंटचं काम, हे सगळं जे आहे हे ॲडव्हर्टाइजमेंटचा जो खर्च आहे हा मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीतून किंवा मुंबई महानगरपालिकेच्या एफ डीज ब्रेक करून हे काम त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याचे जे निर्देश देण्यात येत आहे किंवा हे प्रशासकीय अधिकारी हे जे काम करत आहेत, मला वाटते हे कुठेतरी या शहराच्या हितामध्ये नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे अनेक गोष्टी आहेत. एक दुसरी आणखीन एक प्रेस जी होणार आहे त्यामध्ये आपल्याला निश्चितपणे सव सविस्तर याच्याबद्दलची माहिती जी माझ्याकडे उपलब्ध होत आहे ती देखील मी आपल्यासमोर ठेवणार आहे. आज म्हणजे भीतीही वाटत आहे की येणाऱ्या एक दोन वर्षांमध्ये जे आहे की या मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी जे आहेत यांना पगार देणं देखील अडचणीचं होणार आहे. अशा प्रकारचं जर कामकाज ह्या ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं राहिलं तर मला वाटतं हे शहराच्या हितामध्ये नाही. मुंबई महानगरपालिका ही या देशामध्ये नाही तर या म्हणजे विश्वामध्ये आपण जर पाहिलं तर या महानगरपालिकेचं त्या ठिकाणी खूप मोठं नावोल्लेख आहे आणि ते अबाधित राहावं तर ही जबाबदारी मला वाटते राज्यकर्त्यांनी देखील घ्यायला पाहिजे, पण कुठेतरी ते होत नाही आहे. आणि म्हणून हा मोठा म्हणजे येणाऱ्या दिवसांमध्ये हा शहरातील नागरिकांना मोठा धक धक्का देणारा हा सगळा कार्यभार जो कार्य प्रक्रिया जी आहे ही मला वाटतं ही योग्य नाही.